हॅलो बालक पालक टीम, कसे वाटले swag चे भाग? माझ्या बालमित्रांना देखील आवडतायत ना? पालक टीम, आपल्या मुलांच्या शारीरिक संरक्षणासाठी आपण लसीकरण, सेल्फ डिफेन्स कोर्सेस, खाण्यापिण्याच्या सवयी याबद्दल भरपूर जागरूक असतो ना? पण असं म्हणतात, कली आणि कल्की आपल्या आतमध्ये भांडणाऱ्या दोन मनांच्या रूपात राहतात आणि ज्या मनाचं आपण ऐकतो त्याप्रमाणे आपली आयुष्याची दिशा आणि दशा ठरते. मग आपल्या मुलांच्या कोवळ्या मनाचं संरक्षण करण्यासाठी त्यालाही संरक्षक कवच देणं हे पालक म्हणून आपलं कर्तव्य आहे. यासाठी मी घेऊन आले आहे रामनवमीनिमित्त the celestial shield of Ram अर्थात रामकवच हा एक दिवसाचा वेबिनार, जो सहा एप्रिल या दिवशी रविवारी घेतला जाईल, ज्यात रामकवचाचं महत्त्व, ॲक्टिवेशन प्रोसेस आणि त्यातील वेगवेगळ्या गोष्टी मी मुलांना सांगेन. रामकवच या कोर्सची रजिस्ट्रेशन लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. आता फार वेळ न घेता वळूयात आपल्या पुढच्या सुपरहिरोकडे. हॅलो माझ्या बालमित्रांनो, माझा म्हणजे gargi चा तुम्हा सगळ्यांना राम राम. आज swag of seven superheroes क्वेस्टचा सातवा भाग आणि आज मी कालसारखंच वेगळ्या सुपरहिरो आणि त्याच्या वेगळ्या सुपर पॉवरबद्दल गंमत सांगणार आहे तुम्हाला. रेडी आहात ना सगळे? Very good. बालमित्रांनो, तुम्हाला कधी मुलगी शिकली प्रगती झाली, लेक वाचवा लेक वाढवा, मुलगा मुलगी भेद नको, मुलगी झाली खेद नको अशी वाक्य टी व्ही, रेडिओवर किंवा न्यूजपेपरमध्ये पाहिली आहेत का? मुलींना शिक्षण घेण्याचा अधिकार आहे असं समाजाला ठणकावून सांगत मुलींच्या शाळा काही समाजसुधारकांनी सुरू केल्या असं तुम्हाला शाळेत शिकवलं आहे ना? आणि त्यामुळे स्त्रियांना, मुलींना भारतात पहिल्यापासूनच त्रास आहे असं तुम्हाला वाटतं का? मुलींची मुंज झाल्याचं तुम्ही कधी पाहिलंय का? मग आता आपण पाहूयात आपला, अरे नाही, आपली आजची सुपरहिरो कोण आहे ते. फार वर्षापूर्वी, म्हणजे जेव्हा मानवजात अर्थात human started to settle down, म्हणजे मानव वसाहत करून राहायला लागला तेव्हाची ही गोष्ट. गोष्ट म्हणजे खरी घडलेली घटनाच हा.
त्या काळी गुरुकुल सिस्टीमनी शिक्षण दिलं जात होतं हे मी तुम्हाला आधी सांगितलंच आहे आणि त्याचा सिलॅबससुद्धा किती इंटरेस्टिंग होता हेही सांगितलं आहे. तेव्हा नवीन इन्फॉर्मेशन ग्रास्प करण्याची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी म्हणजे नवीन माहिती पूर्णतः समजून घेण्याची ताकद वाढवण्यासाठी आधी मुंज केली जायची. कोणाची? सर्वांचीच, म्हणजे मुलांची आणि मुलींची सुद्धा. मुंज झाल्यानंतर मुलं मुली मिळून गुरुकुलामध्ये वेदाध्ययन करायचे. वेदाध्ययन म्हणजे वेगवेगळ्या वेदांचं एज्युकेशन घ्यायचे. त्या काळी राजे महाराजांकडे वेगवेगळे ज्ञानी, ब्रह्मज्ञानी म्हणजे हायली लर्नेड स्कॉलर्सच्या मीटिंग्ज होत असत, ज्यात प्रत्येकजण आपापली माहिती, आपापलं ज्ञान एकमेकांसोबत शेअर करत असत. जसं आता आपण यूट्यूब, गुगल मीट, झूम ॲप्लिकेशनमधनं करतो तसंच, फक्त प्रत्यक्ष. कधी कधी तर त्या मीटिंग्जमध्ये चॅलेंजेस, कॉम्पिटिशन्स, डिबेट्ससुद्धा घेतले जायचे. अशा ठिकाणी पार्टिसिपेशनचं आणि जिंकल्याचं सर्टिफिकेट मिळायचं. म्हणून बरेच स्कॉलर्स अशा मीटिंगला जाण्यासाठी खूप उत्सुक म्हणजे ईगर असायचे. एकदा जनक राजाकडे, राजा जनक नावाची एक पोस्ट म्हणजे हुद्दा होता बरं, त्याबद्दल मी पुढे कोर्सेसमध्ये सांगतच राहीन. तर त्यापैकी एका जनक राजाकडे yadnyavalkya ऋषींची अशी चॅलेंज कॉम्पिटिशन होती. त्यात सगळे स्कॉलर्स त्यांना डाऊट विचारणार आणि ज्या स्कॉलरच्या प्रश्नाचं उत्तर yadnyavalkya ऋषींना देता आलं नाही तो स्कॉलर म्हणजे ब्रह्मज्ञानी विनर ठरवला जाणार. तसं जर झालं नाही तर yadnyavalkya विनर म्हणजे ग्रेटेस्ट स्कॉलर म्हणवले जाणार असं ठरलं. सर्व स्कॉलर्स म्हणजे ऋषींनी वेगवेगळे डाऊट्स विचारून याज्ञवल्क्यांना चॅलेंज दिलं आणि सर्वांचे डाऊट्स सॉल्व्ह करून म्हणजे सगळ्यांच्या प्रश्नांची समाधानकारक आणि योग्य उत्तरं देऊन yadnyavalkya जिंकले असं डिक्लेअर करणार. इतक्यातच आपली आजची सुपरहिरो म्हणजे gargi तिच्या प्रश्नांसोबत उभी राहिली. तिचे प्रश्न खूप कठीण होते. त्याची उत्तरं वर्बली म्हणजे नुसतं बोलून एक्सप्लेन करता येण्यासारखी नव्हती. त्यासाठी गुरुकुलातले म्हणजे रिसर्च लॅब्समधले इन्स्ट्रुमेंट्स लागणार होते. म्हणून याज्ञवल्क्यांनी तिला gargi आता पुरे, गप्प बस असं सांगितलं.
असं पब्लिकमध्ये सगळ्यांसमोर आपल्याला कोणी बोललं असतं तर आपण परत मीटिंगमध्ये गेलो असतो का हो? पण आपली ब्रह्मवादिनी म्हणजे highly learned female scholar Gargi Vachaknavi दुसऱ्या दिवशी अजून कठीण प्रश्न घेऊन मीटिंगला गेली. ते प्रश्न टाईम, स्पेस अँड एनर्जीशी संबंधित होते. म्हणजे युनिवर्स, वेळ, एनर्जी काय असते ह्याच्याशी रिलेटेड होते. ते प्रश्न कुठले ते पुढच्या कोर्समध्ये कळतीलच. तर या प्रश्नांमुळे खूप स्कॉलर्स म्हणजे ब्रह्मज्ञानी ऋषींना युनिवर्सबद्दल प्रचंड ॲडव्हान्स्ड ज्ञान मिळालं. त्यामुळे डेअरिंग करून धेटाईने yadnyavalkya ऋषींसमोर उभं राहून खूप कठीण प्रश्न विचारणाऱ्या आपल्या gargi ला सर्व राज्यांमध्ये खूप रिस्पेक्ट मिळाला. आणि त्यानंतर बेस्ट फिमेल ओरेटर म्हणजे खूप चांगल्या स्त्री वक्त्याला gargi या नावाने संबोधलं जायला लागलं. बाळांनो, gargiवरून आपल्याला काय समजलं? वेद, ब्रह्मज्ञान, युनिव्हर्स क्रिएशन, युनिव्हर्सल रूल्स याबद्दल जाणून घेणं, त्याबद्दलचे डाऊट्स विचारणं, ह्यामुळे आपण आपल्या आजूबाजूला असलेल्या समाजापासून, लोकांपासून वेगळे अर्थात लर्नेड स्कॉलर्स होऊ शकतो. तसंच युनिव्हर्सबद्दल खूप सिक्रेट माहितीसुद्धा आपल्याला समजू शकते, ज्याबद्दल आपल्या सगळ्यांनाच खूप क्युरिओसिटी आहे. पालकांनो, आज आपल्या क्वेस्टचा शेवटचा भाग जरी असला तरी असं ज्ञान enrooter संस्कार वर्गात फक्त लहानांसाठी नाही तर मोठ्यांसाठी सुद्धा कायमच मिळत राहील वेगवेगळ्या कोर्सेसमधून. सर्वांनी म्हणा राम राम gargi. येस, राम राम बालक पालक. भेटूयात लवकरच पुढच्या कोर्समध्ये.